श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, तुझ्यासाठी ती वेळ येत आहे ज्या वेळेसाठी तू खूप काही प्रयत्न केले आहेस. बाळा, तुमच्या प्रयत्नांना तेव्हाच यश प्राप्त होते जेव्हा तुम्ही मनापासून आणि पूर्ण शक्ती लावून, सामर्थ्य लावून त्या कार्यासाठी प्रयत्न करता. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमचे संपूर्ण लक्ष एका कार्यावर केंद्रित करून त्या कार्यासाठी पुढे जाण्यासाठी प्रयत्नरत असता तेव्हा देवही तुमच्या त्या कार्यांना यश देऊ इच्छितात. जर तुम्ही आज खूप मोठे यश प्राप्त करू इच्छिता तर तुम्ही तुमच्या कार्यांबद्दल जागरूक असले पाहिजे. तुमच्या कार्यांमध्ये तुम्ही ते सर्व काही यश प्राप्त करण्याचे सामर्थ्य ठेवता. देव म्हणतात, माझा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. तो दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू सज्ज राहा. देव तुमच्या दिशेने असे द्वार उघडू इच्छितात जिथे तुम्ही गेलात म्हणजे तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. तुम्ही तयार आहात? देव म्हणतात, जर बाळा तू तयार असशील तर माझा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू जे काही परिश्रम करत आहेस ते सुरू ठेव, कारण या परिश्रमामुळे तुझे ते कार्य नक्कीच पूर्ण होईल. देव म्हणतात, या क्षणाला जो कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्यांच्याकडे ते प्रेम येत आहे. त्यांनी त्या प्रेमासाठी देवाकडे विनवणी केली आहे, प्रार्थना केली आहे. तुमच्या जीवनात तो आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. ते प्रेम तुमच्या दिशेने येत आहे ज्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. कोणासाठी ते परत जुनेच काहीतरी नाते वापस येण्याच्या तयारीत आहे, तर कुणासाठी ते नवीन नाते येण्यासाठी तयार होत आहे. देव म्हणतात, काळजी करणे थांबवा, चिंता करणे थांबवा, कारण देव तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवणार आहेत. यासाठी आज तुम्ही खात्री करा, कारण देव तुमच्यापर्यंत आले आहेत.
देव तुम्हाला आज खात्री देऊ इच्छितात की बाळा, पुढील तुझा काळ सुख, समृद्धी आणि आनंदाच्या क्षणाने भरलेला येत आहे. तुम्ही मागितलेले ते प्रेम तुम्हाला भक्कम करणार आहे, कारण तुमच्यासाठी ते नाते देव देऊ इच्छितात ज्यात तुम्ही तो आनंद प्राप्त करणार आहात. देव ज्यांची नाती तुटलेली आहेत आणि जे विखुरलेले आहेत त्यांना एकत्र आणण्यासाठी आता सज्ज आहेत. देव म्हणतात, मी तुझे ते नाते तुझ्याजवळ नक्कीच देईल जे आज तुमच्यापासून दूर आहेत. देव म्हणतात, तू निश्चिंत राहा. तू फक्त माझ्याकडे प्रार्थना केली आहेस ना, मग यावर विश्वास ठेव की तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणण्यास सामर्थ्यशाली आहे. तेव्हा तुम्ही आता निश्चिंत असावे. तुमचे ते दूर गेलेले प्रेम तुम्हाला परत प्राप्त होणार आहे. विश्वासाने पुढे जा, कारण तुम्ही आता ते सर्व आनंद प्राप्त करणार आहात. तुमच्या भविष्यात खूप काही असे आहे जे आज तुमच्यापासून पडद्याआड आहे, परंतु ते उद्या तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, येणारा आठवडा तुमच्यासाठी अगदी सुखांनी भरलेला येत आहे. काही नवीन येत आहे आणि जे जुने जे तुम्ही तुमच्यापासून दूर ठेवू इच्छिता ते तुमच्यापासून वगळण्यात येत आहे. देव म्हणतात, जेव्हा तुमच्यासाठी काही नवीन देऊ इच्छितो तेव्हा तुझ्याकडून ते जुने मी घेऊ इच्छितो, कारण तो पसारा, ते सर्व काही तुझ्याकडे नको, कारण त्या आठवणी तुला पुन्हा त्रास देतील आणि तुझे खूप काही आनंदाचे क्षण वाया घालतील. त्यामुळे मी तुझ्याकडून ते जुने घेऊ इच्छितो आणि तुला ते नवे खूप काही आनंददायी देऊ इच्छितो. तू तयार आहेस? देव तुम्हाला प्रश्न करत आहेत की तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी तो आनंद घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तयार आहे, तत्पर आहे. होय देवा, टाईप करा. देवांच्या तुमच्यासाठी केलेल्या नियोजनात तुमच्यासाठी ते आर्थिक चमत्कार तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण खूप काही बाळांनी त्यासाठी प्रार्थना आणि प्रयत्न सुरू केले आहेत. त्या प्रयत्नांना यशाच्या दिशेकडे वळवण्यासाठी देवांनी देवदूतांना पाठवले आहे. आता तुमचे ते सर्व काही प्रयत्न त्या दिशेने वळवल्या जातील. आता तुम्ही निश्चिंत असावे. जो कोणी देवावर आपला संपूर्ण भार टाकून आपले कर्म करेल आणि तेही सत्याच्या मार्गाने, तेव्हा देव म्हणतात त्या क्षणापासून तू निश्चिंत राहा. तुझे जे काही कर्म आहेत ते देवाच्या चरणी सोपवून निश्चिंत राहा आणि मग बघ देवांचा चमत्कार. देव म्हणतात, आज तुम्हाला काही जाणवणार नाही की तुमच्या त्या दिशाही उघडणार आहेत जिथे तुम्ही कधी काळी प्रयत्न करण्यासाठी गेला होतात, पण तुम्ही ते खूप काळानंतर विसरून गेला आहात. पण देवाजवळ ते तुमचे केलेले कर्म नमूद आहेत. तेव्हा आता त्याही दिशांनी तुम्हाला ते काही चमत्कार अनुभवता येतील आणि ते आशीर्वाद तुमच्याकडे पाठवल्या जातील. देव म्हणतात, बाळा, मनात शंका आणि कुशंकांना येऊ देऊ नकोस, कारण तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला ते सर्व काही आनंद, प्रेम, प्रगती, उत्साह, ते खूप काही असे जे चमत्कारांनी भरलेले आहे ते आशीर्वाद देण्यासाठी मी तत्पर आहे. ते तू घेण्यासाठी सज्ज आहेस? देव म्हणतात, विनाकारण शंका कुशंकांमध्ये राहू नका, कारण तुमचे दैव आता खूप काही तुम्हाला देऊ इच्छितात. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, मागील काळ खूप काही कठीण होता, पण तू त्याला पार करून पुढे आला आहेस. तेव्हा तू नामात राहा. नामाने तुला ती शक्ती प्राप्त आहे. ते सामर्थ्य तुला पुढे जाण्याचे या नामजपामुळेच प्राप्त झाले आहे. तेव्हा निरंतर तुम्ही नामजप करत राहा, कारण देवांजवळ आणि देवांच्या शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्यांना कधीही कुठली कमतरता जाणवत नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्याकडे आज जे काही आहे आणि पूर्वी तू जे काही आनंद प्राप्त केले आहेस त्यासाठी तू कृतज्ञतेचा भाव जागृत ठेव, कारण देव तुमच्यासाठी आणखीनही चमत्कार आणि आशीर्वाद देऊ इच्छितात. त्यासाठी तुम्ही सज्ज असावेत अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
आज ज्या कार्यातून तुला निराशा प्राप्त झाली आहे, उद्या त्या जागी तुला खूप काही आनंदही प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप काही आनंद घेऊन येणार आहे. या 48 तासांमध्ये तुमच्यासोबत काही अशा घटना घडणार आहेत ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. पण या निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे द्याल ते तुम्ही दुपटीने प्राप्त कराल. त्याचप्रमाणे तुम्ही खूप काही चांगलं कर्म केले आहे, त्यामुळे देव तुम्हाला त्या जागी ते आनंद, ती विपुलता, ते आर्थिक चमत्कार आणि असे काही अद्भुत देण्यासाठी येत आहेत. देव म्हणतात, माझे चमत्कार तू अनुभव करणार आहेस. बाळा, तुझ्यासाठी हे विश्व कार्य करत आहे. विश्वास ठेव. आजची रात्र तुझ्यासाठी आनंदाची रात्र ठरणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांचा कुणाचा श्री स्वामी समर्थ आणि या संदेशांवर विश्वास आहे, देवांच्या शक्तीवर विश्वास आहे, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास आहे, तेव्हा श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देवांजवळ तुमची इच्छा सांगा. देव ते सर्व काही जाणतात जे तुमच्या मनात आहे, पण तुम्ही इच्छा सांगितल्यामुळे त्याचे प्रगटीकरण होऊन ते सत्यात उतरताना तुम्ही प्रत्यक्षात अनुभव कराल. त्यासाठी देवांकडे तुमची इच्छा सांगा. देव सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या घरी ती सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.